हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ आहे बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारचा व्हिडिओ आहे. आज आहे रविवार. आता अवघे दोन दिवसच उरले आहेत आपल्या बाप्पा येण्यासाठी. तर आता भांडे वगैरे ठेवून जमणार नाही, तर लवकरात लवकर आपली तयारी झालीच पाहिजे. तर मी पिठं दळून आणले तेव्हा डबे सगळे घासले होते. तर घ घरात मी तीन दळणं वापरते, गव्हाचं, ज्वारीचं आणि तांदळाचं. तर यावेळेस मोदकासाठी पण तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून ते सुद्धा दळून आणलं आहे. तेव्हाच ते डबे वगैरे घासले होते. तर मोठे भांडे घासायला काही वाटत नाही, पण ह्या बारक्या भांड्यांचा खूप कंटाळा येतो. घासायला काही नाही, पण लावायला खूप कंटाळा येतो. आणि आमच्याकडे ट्रॉली वगैरे नसल्यामुळे हे व्यवस्थित अगदी ठेवलं तरच ते चांगलं दिसतं. तर मग काही तेव्हा मा गेल्या वर्षी म्हणजे यूट्यूबचा जरा जास्तच छंद झाला होता, तर वेगवेगळी भांडी वगैरे. आता ते जास्त काही मी एवढं रेसिपी बनवत नसल्यामुळे मग इकडे तिकडे पसारा होतो, म्हणून त्यासाठी एक छोटंसं असं बास्केटसारखं केलं आहे झाकणाचं. तर ना न वापरणारी भांडी त्याच्यामध्ये ठेवते आणि आपली रोजची भांडी वेगळी. मग छान व्यवस्थित मांडणी केल्यावर चांगलं दिसतं, कारण घर छोटं किंवा मोठं हे आपल्या ठेवण्यावर असतं. तर पसारा अडगळ वाटू नये म्हणून एकात एक पातेले वगैरे कुकर असं त्या मी खाली टे ट्रॉलीच्या म्हणजे ट्रॉली नस नाही आहे माझ्याकडे, तर त्या जागी मी ट्रॉलीच्या एक टेबल आहे त्यावर व्यवस्थित असं भांडी मांडते. तर आता काचा वगैरे पुसून घेतल्या ओल्या फडक्याने, परत न्यूजपेपरनी काचा पुसल्यावरच चांगले वाटतात. वरची लोकं काय करतात, केस विंचरली का त्याचा गुंता वगैरे सगळं खाली फेकतात. तर हे बघा, किचनच्या खाली मी हे असं टेबल बनवून घेतलं आहे. तर छान भांडे राहतात त्या खाली आणि त्या टेबलाखाली माझे डबे राहतात. तर लाईट गेली होती म्हणून कपडे राहिले होते आणि भांडे अगोदर झाले. म्हटलं भांड्यांचा पसारा नको व्हायला, म्हणून भांड्यांचा आवरून घेतलं, मॉप मारून घेतला सगळीकडे व्यवस्थित. आणि मग कपडे पण झाले धुवून. आता म्हटलं बारीक पाऊस पडतोय बाहेर, पाणी निथळल्यावर घालूया. व्यवस्थित सगळं पुसून झालं. आता भांडी लावायला पाहिजे. पाचच्या सुमारात भांडी लावायला घेतली, एक दीड तास लागतोच. एकात काय एकात काय ह्याच्यात काय घालायचं, जे न वापरणारी साईडला ठेवायची. घासून घेतलं, व्यवस्थित पुसून घेतलं. संध्याकाळ झाली, सात वाजले. दिवाबत्ती केली, कोरा चहा पिला, थोडंसं फ्रेश वाटतं. मग फ्रीज पण साफ केल्यामुळे त्यात काकडी गाजर जास्त दिसलं, म्हणून म्हटलं चला मुलांना काहीतरी बनवूया वेगळंच. मग ते खिसून घेतलं, बीट गाजर काकडी बारीक कांदा, आणि ते धपाटे केले. ते दह्याबरोबर खातील. गवारची भाजी करणार होती, मुलं गवारची भाजी खात नाहीत. रस्सेदार गवाराची भाजी बनवली, बटाटा टोमॅटो घालून, आणि फोडणीचा भात केला, लसणाची फोडणी देऊन सिंपल भात असा. आणि हे असं साधं जेवण बनवलं. खूप घाई होते आता, खूपच घाई म्हणजे सांगूच नका. आता अवघे दोन दिवस उरले आहेत, तर ही तयारी तर आता ही झाली, आता पुढची तयारी बघूया. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.